परिबेलाचे जेवढे पण कपडे होते सगळे वॉर्डरोबमध्ये ठेवून दिले मी आणि एवढं सगळं आवरायला 1.5 तास लागला मला. आणि जेवढे पण नवीन कपडे आहेत त्याचे हे टॅग्स वगैरे काढून घेतले मी आता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11:20 आणि गेल्या 2 दिवसापासून खूप जास्त पाऊस पडतोय आणि थंडीसुद्धा वाजायला लागलेली आहे. आणि आज बेलाची वन टाईम स्कूल आहे, तर असं म्हटलं पावसाळी वातावरण आहे, तर म्हटलं रोज भाजी चपाती करून कंटाळा येतो आणि जेवढ्या स्त्रिया आहेत त्यांना ते वाटतं रोज भाजी चपाती काय करायची, काय वेगळं बनवायचं. तर आज मेदूवडे बनवणार आहे, मेदूवडे आणि सांबार. बघते विचारून चटणी बनवायची आहे का, तर चटणीसुद्धा बनवणार, आपली जी नॉर्मल कोकोनट चटणी असते ती. तर आज लंचचा तो मेन्यू असणार आहे. तर घरातलं नेहमीसारखं आवरून झालं. ॲक्च्युली काय झालं, काल मी मूवी बघून आली ना, तर मला खूप उशीर झाला आणि मग ब्लॉग एडिट वगैरे करायला आणि त्यानंतर मग झोपायलासुद्धा खूप उशीर झाला मला आणि परिबेलाचं आवरणं वगैरे, त्यानंतर माझी अशी झोप पूर्ण झाली नव्हती. मग परिबेला स्कूलला गेल्याच्यानंतर परत मी 1-1.5 तास झोपले, उठले आणि जे डेलीचं जे काम असतं ते पूर्ण केलं मी. आणि मला एक कमेंट आली होती का कोमलताई मूवी कसा आहे, तर ॲक्च्युली मूवी खूप छान आहे. त्याचा सेकंड पार्ट पण येणार आहे, पण तो मला असं वाटतं 2-3 वर्षानंतर येईल आणि तोपर्यंत आपल्याला फर्स्ट पार्टचा जो मिनिंग आहे तो कळणार नाही. जसं बाहुबलीच्या टायमाला झालं होतं अगदी तसंच. तर छान आहे मूवी, मला आवडला. ॲक्च्युली मी ना म्हणजे एक क्षणसुद्धा इकडे तिकडे असं बघितलं, कंटिन्यू ना मूवीकडेच पूर्ण असं लक्ष होतं. तर आम्ही तिघी मैत्रिणी गेलो होतो, तुम्ही बघितलं, मूवी आवडला आम्हाला आणि भारी वाटलं. आणि त्यानंतर मग घरी येता येता उशीर झाला. आणि ज्यांनी जर मूवी बघितला नसेल तर मग तुम्ही बघू शकता. आणि मुंजा मूवी पण आलेला आहे, इथे नाही लागलेला आहे. आपल्या भारतामध्ये सगळे लोक म्हणतात कोमलताई तो सुद्धा खूप मूवी चांगला आहे, पण तो मुंजा मूवी इथे नाही लागला. इथे जर लागला असता तर नक्की बघितला असता मी, पण इथे फक्त कल्कीच लागला होता. तर चला आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि बाकीचं घरातलं जे आहे ते आवरते. परिबेलाचा आज रूम मला क्लीन करायचा आहे, त्यांचं वॉर्डरोब पूर्ण क्लीन करायचं आहे. मागच्या वेळेस मी माझं वॉर्डरोब पूर्ण क्लीन केलं होतं, आज परिबेलाच्या वॉर्डरोबची वेळ आलेली आहे. ते सगळं आवरते, त्यांचा रूप छान चकाचक करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन. उडदाची डाळ मी 1 तासा अगोदर भिजवली होती गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये डाळी भिजवल्या तर कसं लवकर त्या भिजतात. आणि याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी न टाकता मला ही डाळ पूर्ण वाटून घ्यायची आहे. जास्त पाणी टाकल्यामुळे काय होतं, मेदूवडे चांगले होत नाही किंवा असा आकार देता येत नाही व्यवस्थित, म्हणून मग हे ग्राइंड करायला थोडासा वेळ लागणार आहे. तर इथे मी तुरीची डाळ ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये, सांबार बनवणार आहे. चटणी बनवायची आहे का?
मीटिंगमध्येच आहे, मीटिंग संपल्यावर त्यांना विचारते मी. तर हे करून ठेवलेलं आहे मी. तर चला आता हे ग्राइंड वगैरे करून घेते डाळ. आणि मेदू वडे एकदम असे वरतून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट कसे होतात हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि खूप दिवसानंतर मला असं वाटतं मेदू वडे मी बनवते. आणि असं वातावरण असलं, पावसाळी वातावरण असलं, थंडी वाजत असली तर असं चमचमीत आणि गरम गरम असं तळलेले पदार्थ तर खावंच लागतात, म्हणजे खायची इच्छा होते. आणि भरपूर जण म्हणतात का तुम्ही घरात हे बनवतात ते बनवतात किंवा तळलेले पदार्थ बनवतात. हे बघा, डेली तर तळलेले पदार्थ बनवत नाही, बरोबर. आणि इथे स्ट्रीट फूड मिळत नाही पहिली गोष्ट. तर आपल्या इथे स्ट्रीट फूड मिळतं तर काय होतं, आपण पटकन जाऊन खाऊन येतो, मग ते पार्सलच मागवतो. तर इथे तसं नसतं, इथे बनवते ते घरात बनवते मी, हायजीन मेंटेन करून आपण सगळं बनवत असतो घरात. परत ते जे ऑइल असतं ते एकदम फ्रेश असतं, डबल वापरलेलं नसतं. तर या गोष्टी सगळ्या लक्षात घेतल्या, जरी तळलेले पदार्थ खाल्ले तरी पण मला असं वाटतं ते चांगल्या पद्धतीने आपण बनवतोय. जर तुम्ही हायजीन मेंटेन केली नाही किंवा ते सारखं सारखं तळलेलं तेल यूज केलेले तुम्ही जे पदार्थ खाल्ला तर मग तुमचं कोलेस्ट्रॉल आहे ते वाढतं. पण मला असं वाटतं जर घरात लिमिटमध्ये तुम्ही खाल्लं, व्यवस्थित सगळं हायजीन मेंटेन करून ज्या गोष्टी केल्या तर एवढा काही इफेक्ट होत नाही. माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं सांगते मी. तर चला या सगळ्या गोष्टी करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सांबारला फोडणी दिलेली आहे मी इथे, फक्त ड्रमस्टिक नव्हत्या, बाकीच्या त्याच्यामध्ये बटाटे टाकलेले आहे, टोमॅटो, कांदा, गाजर आणि गूळ आणि गूळ, चिंच, त्याचं कोळ टाकलेला आहे, सांबार मसाला, लाल मिरची पावडर फोडणी दिली. आणि जास्तीचं बनवलं आहे कारण की वड्यांना जास्त सांबार लागतं म्हणून. इथे मी डाळ पाणी न टाकता वाटून घेतलेली आहे. यामध्ये आलं किसलेलं आहे, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आता मी मीठ टाकते चवीनुसार आणि हे मिक्स करून घेईल. आणि त्यानंतर मग मी इनो टाकणार आहे. अगोदर हे छान मिक्स करून घेते मी. पाणी न टाकता एकदम असं ग्राइंड केली नाही ही डाळ तर आपल्याला वडे छान करता येतात आणि कोथिंबीरमुळे छान फ्लेवर येतो वड्यांना. खूप दिवसानंतर आपण बनवतोय ना मेदू वडे.
हो ना, खूप दिवस झाले आपण खाल्लंच नव्हतं.
मी चटणी बनवणार होते पण खूप उशीर झाला, 12:30 ऑलरेडी झालेले आहे आणि बेला स्कूलमधून आली, त्यामुळे म्हटलं नको आता सांबार चटणीच, सांबार चटणीमध्ये सांबार आणि वडेच ठीक आहे आता. यामध्ये आता इनो ॲड करते, छान मिक्स करून घेते आणि गरम गरम आपण वडे फ्राय करायला घेऊ. हाताला पाणी लावलं का व्यवस्थित होतं ते, पण मला हातानेच जमतं ते, मला असं चहा गाळणीची असते ना त्याच्याने जमत नाही मला. मेदू वडे बघा किती छान फुललेत आणि आकार पण एकदम छान असा गोल आलेला आहे.
मस्त झालं. आवाज क्रिस्पी, आतमधून बघा सॉफ्ट आहे, क्रिस्पी बघा. मनोजला आणि बेलाला वाढते मी, गरम गरम बनवते. आणि सांबार पण झालेला आहे आता. तुम्ही बघितला मेदूवड्याचा व्हिडिओ, ॲक्च्युली तो कालचा व्हिडिओ आहे आणि काल मी व्हिडिओ शूट करायला सुरुवातसुद्धा केली होती, पण ते मेदूवडे वगैरे सगळं झाल्याच्या नंतर जेवणं वगैरे झाले आणि त्यानंतर मला ना अचानक असं विकनेस जाणवायला लागला आणि खूप असं व्हिडिओ शूट करायची तर इच्छा नंतर झालीच नाही आणि घरातली कामंसुद्धा करायची इच्छा झाली नाही. नंतर मी मेडिसिन घेतली आणि झोपूनच होते आणि आज फ्रेश वाटते मला. आणि सध्या काय झालं, वेदर खूप चेंज होते. मध्येच तुम्हाला बघा किती छान कडक उन्हाळा होता, बार्बेक्यूसुद्धा केलं होतं. त्याच्यानंतर 4-5 दिवस झाले, 3-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे आणि युरोपमध्ये काही ठिकाणी ना पूरसुद्धा आलेला आहे. इटलीला बघितलं, आता ते इन्स्टाला येतं सगळं नाही का, असं क्लिप्स वगैरे येत असतात, तर इटलीला सुद्धा असं खूप ठिकाणी असं पूर आलेला आहे आणि भयंकर वातावरण झालेलं आहे. त्यामुळे काय झालं, व्हायरल इन्फेक्शन होत आहे, आजारी पडत आहे सगळे. तर आज मला थोडंसं बरं वाटतंय, तर म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करू. कालचं थोडंसं शूट केलं होतं मेदूवड्याचं आणि तोच व्हिडिओ मग आजच्या दिवशीचा मी कंटिन्यू करते. आणि बरंच घरातलं आवरून झालेलं आहे माझं, मी फ्रेश झाले, आवरून झालं, दिवासुद्धा लावलेला आहे. आता खाली अगरबत्ती लावते आणि स्वयंपाक पटकन करून घेते. आज ब्रेकफास्ट केलाच नाही, चहाच घेतलेला आहे मी. ब्रेकफास्ट करायची सुद्धा आज इच्छा नव्हती, तर म्हटलं काय बनवायचं, तर पनीर होतं, तर म्हटलं चला पनीर पराठे पटकन बनवून घेते मी. त्याची काही रेसिपी वगैरे दाखवणार नाही, कारण की आता मेदूवड्याचं ऑलरेडी तुम्ही बघितलेलं आहे आणि परिबेलाचं रूमचं पण मला आवरायचं आहे, तर ते आवरते. आणि त्यांचा रूम कसा आवरलेला आहे, कपाट कसं आहे, मनोजचं ऑफिसचं रूमचं पण बघायचं आहे, तर ते सगळं आज आवरून घेणार आहे. ते 2 टार्गेट आहे आज, परिबेलाचा रूम आवरायचा आणि मनोजच्या ऑफिसचा रूम आवरायचा. परिबेलाचे जेवढे पण कपडे होते सगळे वॉर्डरोबमध्ये ठेवून दिले मी आणि एवढं सगळं आवरायला 1.5 तास लागला मला. आणि जेवढे पण नवीन कपडे आहे त्याचे हे टॅक्स वगैरे काढून घेतले मी आता. तर आणि जेवढे पण छोटे झालेले कपडे एका बॅगमध्ये भरून ठेवले मी. आणि इथले जेवढे पण गरजू लोक आहेत त्यांना ते कपडे देतो, किंवा घराजवळ 1 किलोमीटरच्या अंतरावर एक मशीन आहे, तिथे जेवढे पण जुने झालेले कपडे आहेत त्या मशीनमध्ये टाकू शकतो. म्हणजे इथले जेवढे पण गरजू लोक आहेत त्यांना ते कपडे देतात. तर इथे आहे तसं. आणि मुलांचं कसं 6-6 महिन्यांनी कपडे छोटे होतात आणि 6-6 महिन्यांनी कपडे घ्यावे लागतात. तर खूप सारे कपडे झालेले आहे परिबेलाचे, तर आता व्यवस्थित मी ते केलेले आहेत आणि तुम्हाला नंतर दाखवेन मी. आणि भरपूर जण म्हणतात कोमलताई किचन आणि आम्हाला हॉलच दिसतो, त्याच्या व्यतिरिक्त परिबेलाची रूम वगैरे दिसत नाही, वरचे फ्लोअर दिसत नाही. आता हे तर मला क्लीन करावं लागतं, एक एक दीड दीड महिन्यांनी मला डीप क्लीन करावं लागतं हे रूम. तर हे आवरायचं होतं, म्हटलं चला ही रूम पण तुम्हाला दाखवते आणि परिबेलाचा छान रूम कसा आवरते मी, इव्हन मनोजचा ऑफिसचा रूम कसा आवरते हे पण तुम्हाला दाखवेन मी.
आणि चला मग आता हे कर्टन्स वगैरे सुद्धा मला चेंज करायचे आहे. तर चला आता आपण क्लिनिंगला सुरुवात करू. अगोदर हे जेवढे पण टॅक्स वगैरे आहे हे मी उचलून घेते, हे कार्पेट वगैरे सगळं उचलून घेते आणि मग आपण पटापट क्लिनिंगला सुरुवात करूया. 15-20 मिनिटाचा मनोजचा ऑफिसचा ब्रेक झालेला आहे. ते गेले तर म्हटलं पटकन आवरून घेते मी लगेच. वरचा पूर्ण फ्लोअर क्लीन करून झालेला आहे, डीप क्लिनिंग झालेली आहे. 3 तास लागले मला. 12:30ला मला आठवतं बेलाला भरवलं, 12:30ला मी जशी वरती गेले तर 3:30 वाजता सगळं आवरून झालं. आता 3:45 झाले. ते सगळं आवरून झाल्याच्या नंतर मी बाथ घेतला आणि आता एकदम फ्रेश वाटते. आणि जेव्हा आपण असं डीप क्लिनिंग वगैरे करतो तर परत बाथ घेतला पाहिजे, कारण की मग धूळ वगैरे उडलेली असते आपल्या कपड्यांवर, परत नखांमध्ये जम्स वगैरे असतात, तर मग हायजीन मेंटेन करायला पण पाहिजे. तर मग ते सगळं आवरून झालं आणि मी माझा वरचा फ्लोअर कसा आवरलेला आहे हे तुम्हाला मी दाखवेन. परी पण येईल थोड्या वेळात. परी आल्याच्या नंतर तिला गरम गरम मी पनीर पराठे बनवून देणार. तर चला अगोदर मी चहा ठेवते, चहा घेते, 10-15 मिनिटं रेस्ट करते, कारण की कंटिन्यू 3 तासापासून मी उभीच होते, 1 मिनिटं पण बसले नव्हते. तर आता चहा घेते, थोडा वेळ बसते आणि नंतर बोलते. मग कसं वाटलं आता?
छान.
म्हणजे मी आवरते आणि तुम्ही पसारा करा. पॅन्ट देऊ, लेगिन्स देऊ का तुला? हे घे.
तर तुम्हाला सांगितलं मी तर 3 तास लागले. ते बघा, हे परीचं कपाट पूर्ण आवरून घेतलेलं आहे मी. आता तर समर लागलेला आहे, थंडीचे काही कपडे लागणार नाहीये म्हणून मी या ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहे. स्वेटर्स वगैरे जेवढं आहे ना तेवढं आता सध्यापुरती मी ठेवून दिलेलं आहे इथे. आणि ते सगळे सॉक्स वगैरे ठेवले आणि ते वापरायचे कपडे, परत हे स्कूलला जायचे आहे त्याचे कपडे, इथे बाहेर जायचे त्याचे कपडे आणि वेगळे अजून कपडे आहे ते बास्केटमध्ये, तर त्याच्यासाठी अजून जागा लागणार आम्हाला म्हणून आम्ही एक स्टँड बघतो. आणि तुम्ही बघितलं हे सगळं मी आवरत होते. त्याच्यानंतर मग हे फ्रॉक्स वगैरे आहे आणि जे आपले ट्रेडिशनल जे कपडे आहेत असतात ना तर ते परिबेलाचे मी वेगवेगळे ठेवलेले आहे, असे वेगवेगळे, म्हणजे जेव्हा पण मला शोधायचे असेल तर मला लगेच सापडतील सुद्धा. आणि हे पूर्ण मी मोकळं केलं सगळं व्यवस्थित, ते घड्या वगैरे घालून ठेवल्या. त्याच्यानंतर मग हे बेलाचं कपाट आवरलेलं आहे पूर्ण. आणि इतके कपडे यांचे, बापरे बापरे बापरे, किती इतके, म्हणजे जेव्हा मी घडी घालून ठेवत होते म्हटलं कधी संपतात ते कपडे, असं झालं होतं. आणि तू बघितलं हे फ्लोअर वगैरे कसं वाटतं आता रूम, ती मध्ये आल्यावर म्हणते ओ my God mamma किती छान दिसते आता.
छान वाटत. असं केलं. Oh my God.
<laughs> आणि बघा हे सगळं तिचं आवरून झालेलं आहे आणि हे पण मी क्लीन केलं सगळं.
काय
आणि हे बघा अजून एक्स्ट्रा कपडे हे बास्केटमध्ये ठेवलेले आहे, ते हेच कपडे आहे जे आम्हाला जे स्टँड आणायचं आहे तिथे आता व्यवस्थित त्यांचे जे ड्रेसेस आहे है ना परी, नवीन ड्रेसेस आणणारे ड्रेसेससाठी ना पप्पा स्टँड बघते एकदम छान असं एकदम.
असं स्टँड येतो ठेवणार आहे का?
हो, तर तिथे व्यवस्थित ठेवते. ती मगाशीच आली स्कूलमधून. हे बघा हा रूम एक पूर्ण आवरला, त्याच्यासोबत हा हे जे डोर वगैरे आहे हे सगळे लगेचच पुसून घेतले मी. तर परिबेलाचा रूम असा दिसतोय बघा. जेव्हा पण मी क्लीन करते ना असं, म्हणजे ती डीप क्लिनिंग जेव्हा असते ना, नेहमी तर असं ते क्लिनिंग वगैरे असते, पण डीप क्लिनिंग करते ना तेव्हा इतकं छान दिसतं ना आणि एकदम मस्त वाटतं. हे पूर्ण फ्लोअर क्लीन केलं आणि हे भिंती वगैरे ते क्लीन करून हे फ्रेम्स वगैरे आणि या फ्रेम्स, परत भिंती, ग्रिल आणि हे जे फ्लोअर आहे हे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे स्वच्छ. इव्हन या ज्या इथल्या ज्या स्टेप्स आहे त्या पण पूर्ण क्लीन करून घेतलं. म्हणजे इकडचं जे पूर्ण फ्लोअर आहे ते पूर्णच मी आज क्लीन करायला काढलं होतं. एक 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 करायला बसलो तर खूप दिवस लागतील मला, म्हणून आज मूड. आणि जेव्हा पण आपण डीप क्लिनिंग करतो ना तर ॲक्च्युली ना मूड पाहिजे, मूड असला का मग किती पण काम केलं तरी कमीच आहे. त्याच्यानंतर येऊ आता आपण मनोजच्या ऑफिसच्या रूममध्ये आणि गेस्ट रूम पण आहे हा आमचा, आमचा नाही, गेस्ट, जे गेस्ट येतील त्यांचा रूम आहे. परिबेला स्कूलमध्ये जे पण क्राफ्ट्स करतात ते जेव्हा घरी घेऊन येतात मग ते आठवण म्हणून आम्ही इथे बघा सगळं असं लावलेलं आहे. आणि आम्ही याच्यासाठी हे लावलेलं आहे, जेव्हा पण त्या दोघी मोठे होते तर त्यांना दाखवता येईल, बघा तुम्ही एवढ्या वर्षाचे होते तेव्हा तू हे बनवलं होतं, ते बनवलं होतं. तर आम्हाला आहे ना असं छान वाटतं सगळ्या गोष्टी परिबेलाची आठवण म्हणून इथे लावायला. इव्हन परिबेला खूप छोटे छोटे होते तेव्हा या त्यांनी पेंटिंग केले होते, त्या सुद्धा आम्ही फ्रेम्स करून इथे लावलेले आहे. ते बघा.
हे बेलाने केलं होतं हे दोन्ही आणि मी हे दोन्ही केलं होतं.
हा तू केलं होतं. आणि इथे एक विंडो आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि इथे उन्हाळ्यामध्ये खूप जास्त गरम होतं ना, हवा वगैरे येण्यासाठी ना कधी कधी ही विंडो पण ओपन ठेवते मी. आणि आता पण मस्त हवा येते हो ना, म्हणून मग आता ही विंडो ओपन ठेवली.
गरम होते खूप.
आणि हा फॅन पण मी क्लीन केला. इव्हन इथे एक मी असं ट्री ठेवलेला आहे, तर तो पण एकदम छान असा दिसतो, म्हणजे कॉर्नरला ठेवलं म्हणजे दिसायला पण चांगलं दिसतं. आणि बेडवरची जी बेडशीट आहे ती पण मी वॉशिंग मशीनमध्ये लावलेली आहे, म्हणून आता सध्या तुम्हाला ते बेडशीट वगैरे दिसत नसेल, फक्त हे ब्लँकेट आहे आणि ते कुशन वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर इथे पण परिबेलाचे ना भरपूर क्राफ्ट्स आहे, ते हे पण आम्ही इथे लावलेले आहे. आणि कधी बनवलं काय बनवलं तर त्याच्यावर डेट सुद्धा दिलेली आहे. इथे ही इथे इथे ही बेलाने बनवलं होतं स्कूलमध्ये, ते पण इथे ठेवलेलं आहे. आणि या ज्या फ्रेम्स आहे किंवा या शोपीसेस जे जे आहे, आम्ही जिथे जिथे जातो फिरायला तिथून काही ना काही घेऊन येतो. आणि मनोजचं ऑफिसचा हा सेटअप, मनोजचं ऑफिसचं काम इथे असतं. काही जास्त मीटिंग्स नसतात तर मग ते हॉलमध्ये पण येतात कधी कधी काम करायला. आणि इथे सुद्धा फ्रेम्स तुम्हाला आठवत असेल, परिबेलाने ना बर्थडे पार्टी होती तर या फ्रेम्स बनवल्या होत्या, तर इथे एक मनोजने ठेवलं हे बेलाचं हे
मी हे ते मी पप्पाला फादर्स डेला मी ते सगळे पिक्चर ठेवलं ते सरप्राईज साठी.
हो हे बघा सगळे सगळे फ्रेम्स आले ना ते मनोजने इथे असे सगळे ठेवलेले आहे चार चार. इथे पण मनोजने ठेवलेले आहे बघा. ते म्हणता माझ्या मुलींच्या गोष्टी आहे या, त्यांनी हाताने ज्या ज्या बनवलेल्या असते त्या आम्ही सगळ्या इथे जपून ठेवणार, म्हणून या वस्तू इथे तुम्हाला दिसतं. हे सगळं क्लीन केलं बघा, किती छान दिसतं आता मोकळं मस्त. इथे पण हा टेबल आहे, हा पण क्लीन करून घेतला मी सगळं व्यवस्थित, वस्तू वगैरे होते. तर 3 तास याच्यासाठी लागले मला आणि आता मला फ्रेश वाटते. आता बघा उद्या किंवा परवाच्या दिवशी सेकंड फ्लोअर आहे तो मी क्लीन करायला घेईन. आणि आत्ता आम्हाला फ्रुट्स वगैरे आणायला जायचं आहे. मनोजचं पण ऑफिसचं काम संपलं, परीचं आणि बेलाचं पण जेवण झालं. जेव्हा स्कूलमधून येतात तेव्हा मग ते जेवण वगैरे करतात. आणि मग काही वस्तू वगैरे घेऊन येते मी. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं बघते, विचार करते काय बनवायचं. परी लाईट बंद करून ये बाबू. हा चला. रात्रीच्या जेवणामध्ये बनवत आहे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. आमच्यासाठी भाकरी आणि परिबेलासाठी चपात्या आणि सिंपल भात. म्हणजे भाकरी आणि चपात्याच बनवते, दुसरं काय बनवत नाही मी. जस्ट जेवण झालं आणि तुम्हाला माहीतच आहे वांग्याच्या भरतासोबत भाकर तर एक नंबर लागते आणि गरम गरम भातासोबत वांग्याचं भरीत पण खूप छान लागतं. आणि भाताचे 2-3 घास जरी खाल्ले ना तरी पण पोट भरल्यासारखं वाटतं. तर वांगी होती तर म्हटलं चला वांग्याचं भरीत बनवते, कारण की या म्हणजे मी मोठी वांगी घेऊन आले होते 3. तर मागच्या वेळेस मी मनोजला वांग्याची भाजी बनवली होती, मग अजून होती तर म्हटलं चला भरीत बनवून टाकते. तर खूप दिवसापासून ती वांगी होती तशीच. मग छान झालं सगळं जेवण वगैरे. आणि किचनचं अजून आवरायचं आहे, म्हटलं थोडंसं 15-20 मिनटं बसते. उद्या लवकर उठायचं सुद्धा आहे, कशासाठी ते तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये बघायला मिळणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Remember you are with the down.
Bye.